shrimad bhagwat Gita माणसाला जीवनाची योग्य दिशा दाखवते. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या रणांगणात योग्य निर्णय घेण्यासाठी गीतेची शिकवण तर दिलीच, पण त्यांचे विश्वरूपही दाखवले. द्वापरयुगात भगवान श्रीकृष्णाने दिलेली शिकवण आजही मानवाला सुख, शांती आणि मुक्ती मिळवण्यासाठी मार्गदर्शक म्हणून काम करते. अशा परिस्थितीत आपण गीतेच्या काही शिकवणींबद्दल जाणून घेऊया, ज्याचे पालन केल्यास तुमचे जीवन बदलून जाईल. 1. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जीवनात जे काही घडले आहे, जे काही घडत आहे आणि जे काही घडेल ते सर्व चांगले होईल. अशा स्थितीत व्यक्तीने कोणत्याही गोष्टीबद्दल दुःखी किंवा काळजी करू नये. ज्याला हे नीट कळते त्याचेच आयुष्य शांत आणि सफल झाले. 2. भगवान श्रीकृष्णाच्या मते कोणतीही व्यक्ती जन्मत महान नसते, परंतु त्याची कृती त्याला महान बनवते. अशा परिस्थितीत माणसाने योग्य मार्गाचा अवलंब करून चांगले काम केले पाहिजे. वाईट कृत्यांमध्ये अडकलेली व्यक्ती त्यांच्यापासून कधीच सावरता येत नाही, त्यामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होते. 3. श्रीमद भगवद्गीतेमध्ये असे लिहिले आहे की जो माणूस यशात अहंकारी नसतो आणि अपयशात निराश आणि दुःखी होत नाही, तो जीवनात नक्कीच यशस्वी होतो. कारण या दोन्ही परिस्थितीत व्यक्तीचा मेंदू काम करणे थांबवतो, त्यामुळे तो दिवसेंदिवस मागे पडत चालला आहे. 4. भगवान श्रीकृष्ण गीतेच्या प्रवचनात सांगतात की तुमची एखादी वस्तू हिसकावण्यासाठी संपूर्ण जगाची शक्ती एकत्र आली तरी ती तुमच्यापासून हिरावून घेता येणार नाही. ज्याला हे चांगले समजते त्याला कशाचेही वाईट वाटत नाही. ज्या व्यक्तीने तुमची साथ सोडली, समजून घ्या की तो तुमचा कधीच नव्हता. 5. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले आहे की माणसाला त्याच्या वेळेपेक्षा आणि नशिबापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. अशा परिस्थितीत लोकांनी काहीही विचार न करता आपले काम करत राहिले पाहिजे. जेव्हा जे व्हायचं ते होईल. भविष्यातील बाबींची काळजी करू नये. 6. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, व्यक्तीने कधीही टीकेला घाबरू नये. आज तुमच्यावर टीका किंवा निंदा करणाऱ्या व्यक्तीचे मत तुमच्या यशानंतर बदलते. अशावेळी टीकाकारांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नये.